ज्ञानराधा बँकेचे ठेवीदार आज आक्रमक झाले होते. त्यांनी संचालक सुरेश कुटे यांची भेट घेऊन तात्काळ ठेवी माग देण्याची मागणी केली आहे. सदर मागणी आज बुधवार दिनांक पंधरा मे रोजी दुपारी बारा वाजता केली. ज्ञानराधा मल्टीस्टेट खाजगी बँक ही ठेवीदारांच्या ठेवी देण्यास असमर्थ ठरली आहे. त्यामुळे गेली अनेक दिवसापासून ठेवीदार आपापल्या ठेवी काढण्यासाठी आक्रमक झाले होते. आज तिरुमला इंडस्ट्रीज येथे ज्ञानराधा बँकेचे संचालक सुरेश कुटे यांना सर्व नागरिकांनी आक्रमक होऊन त्यांना घोळका घातला आणि तात्काळ आमच्या ठेवी वापस करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
लॉट करा आणि आम्ही त्याला अंडरटेकिंग दिलं. त्याच्यापैकी सहाशे सत्तर मध्ये दोन लॉट झाले, एक सव्वा चारशे आणि एक पुढचा तो सोमवारी क्लोज होतो. सहाशे सत्तर तुम्ही देऊन टाका, बल्क बीजी तो देऊन टाका. तो बल्क बीजी गेला म्हणजे विषय संपला. आता आपले फंड रिलीज होणार का? आता आरबीआयला जी होल्ड लावला होता ते त्या बीजीमुळे लावला होता की ते कंप्लायन्सेस नाही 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 एक मिनिट ऐका ना.
हा, ती एक चर्चा आहे सर की आरबीआयचा पतसंस्थेचा काय संबंध?
हा, आता तो आता एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. विषय कोणता माहितीये का? आरबीआयचा का नाही, आपले जे पैसे आहे कामावर शक्यच नाही. हा, टीम सगळी बोलतीये, तुम्ही काळजी करू नका. आता आता आता.
अशा प्रकारे नागरिक आक्रमक झाल्यानंतर एकवीस मेपर्यंत सर्वांचे पैसे देतो असे त्यांनी आश्वासन दिले.